लातूर लोकसभा मतदारसंघ जो अनेक दिवस चर्चेचा विषय राहिला, अगदी उमेदवारीपासून अनेक तर्क वितर्क अनेकांनी लावले, पण त्या साऱ्या तर्क वितर्कांना मतदार राजानं बाजूला सारून महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांना खटाखट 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 मतदान केलं. आणि डॉक्टर शिवाजी काळगे काल मतमोजणी सुरू झाल्यानंतर फटाफट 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 निवडून आले. याबद्दल मी जनता जनार्दनाचे लाख लाख आभार व्यक्त करतो की त्यांनी इंडिया आघाडी व महाविकास आघाडी याच्या विचाराला भरभरून प्रतिसाद दिला.
मी आभार व्यक्त करतो की जनतेने माझ्या नावामध्ये, माझ्या उमेदवारीमध्ये जो विश्वास पहिल्या दिवशीपासून दाखवला आणि मतदानाच्या रूपात आशीर्वाद देऊन तो सार्थ केला आणि ज्या पद्धतीनं हा विजय आमच्या पदरात पाडला त्याबद्दल सर्व मायबाप जनतेचे या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो. या निमित्तानं महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांचे, AICCची टीम असेल, MPCCची टीम असेल, आमचे नेते आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब असतील, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, आमचे भावी महाराष्ट्राचे काँग्रेसचे उगवते नेते आदरणीय सगळ्यांचे लाडके अमित भाई असतील आणि धीरज भाई असतील, सगळ्या घटक पक्षातील इतर नेते या सगळ्यांनी जो विश्वास माझ्या उमेदवारीमध्ये दाखवला होता त्याबद्दल सगळे पदाधिकारी, सगळे आमचे मित्र, डॉक्टर्स या सगळ्यांनी जो विश्वास उमेदवारीमध्ये दाखवला आणि उमेदवारीसाठी सगळ्यांकडनं ज्या पद्धतीनं उमेदवारी देण्यापासून मिळवण्यापासून जे सहकार्य झालं त्याबद्दल या सगळ्यांचा सुद्धा आभार या निमित्तानं मी व्यक्त करतो.
महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीनं गरुड झेप घेतली आहे असं म्हटलं तर ते अतिशयोक्तीचं होणार नाही. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या मतदारांनी महाविकास आघाडीला भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत, हे मला सर्वप्रथम आपल्या पुढं नमूद करावंसं वाटतं. मराठवाड्यामध्ये विशेषतः महाविकास आघाडीला जे यश मिळालं हे लक्षवेधी आहे. 8 पैकी 7 जागा या महाविकास आघाडीनं जिंकून एक नवा इतिहास रचलाय असं आपण म्हणालो तर ते चुकीचं होऊ नये की त्यांनी इंडिया आघाडी व महाविकास आघाडी याच्या विचाराला भरभरून प्रतिसाद दिला. या देशामध्ये संविधान अडचणीत आलंय ही जी चर्चा होती, एका अर्थानं या देशामध्ये लागलेल्या निकालांचं जर अवलोकन केलं तर आपल्याला हे लक्षात येईल की या देशामध्ये मतदार राजाने जो कौल दिला तो देखील संविधान वाचवण्याच्या बाजूने दिला आणि त्याचंच प्रतीक लातूर लोकसभा मतदारसंघाच्या निकालावरून आपल्याला स्पष्टपणे दिसून येतं. मी महाविकास आघाडीचे नेते आदरणीय काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी, काँग्रेस पक्षाचे महासचिव रमेश चेन्निथलाजी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरेजी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोलेजी आणि महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष नेते विजय वडेट्टीवारजी, महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवेजी आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे काँग्रेस पक्षाचे नेते सतेज पाटीलजी, या सगळ्यांचं देखील मी या निमित्तानं अभिनंदन करू इच्छितो की त्यांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीला महाराष्ट्रामध्ये घवघवीत यश लाभलं, याबद्दल त्या साऱ्यांचंच या निमित्तानं मी अभिनंदन करू इच्छितो. एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस ज्यांनी मेहनत केली, जीवाचं रान केलं, इंडिया आघाडीचा विचार मतदारांपर्यंत पोहोचवण्यामध्ये ज्यांनी सिंहाचा वाटा उचलला, त्या साऱ्याच महाविकास आघाडीच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं मी मनापासून या ठिकाणी कौतुक करू इच्छितो आणि त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. आणि महाविकास आघाडीचा जो आमचा बूथ प्रमुख आहे आणि आमची जी बूथ समिती आहे त्यांचं देखील मी तोंड भरून कौतुक करू इच्छितो. आणि विशेषतः लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये अगदी लोहा कंधार, उदगीर जळकोट, अहमदपूर चाकूर, निलंगा देवणी, शिरूर अनंतपाळ, लातूर रेणापूर, लातूर शहर या सगळ्याच भागातल्या आमच्या कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. आदरणीय विलासराव देशमुख साहेब यांचा अजरामर विचार आणि आमच्या पाठीशी असलेले आशीर्वाद, आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांची पुण्याई आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचं कार्य हे विसरून चालणार नाही. मराठवाड्यामध्ये हे जे यश महाविकास आघाडीला लाभलं, यांच्या विचारांचा वाटा यामध्ये आपल्याला निश्चितच नोंदवावा लागेल. हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, मराठी माणसाची अस्मिता ज्यांनी नेहमीच जागृत ठेवली आणि त्याचं रक्षण केलं, त्यांचा देखील नामोल्लेख करणं आजच्या या प्रसंगी हे महत्त्वाचं आहे असं मी मानतो. त्याचबरोबर आदरणीय शिवराज पाटील साहेब, ज्यांनी नेहमीच आम्हाला प्रेरणा आणि आशीर्वाद दिले, मार्गदर्शन केलं, त्यांच्या विचारांचा वारसा आम्ही सारे पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय. या लातूर लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी मार्गदर्शक म्हणून आणि आम्हा सर्वांचं नेतृत्व ज्यांनी केलं ते आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब यांचं देखील मला या निमित्तानं विशेष कौतुक करावंसं वाटतं की काँग्रेसचा विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांनी या निवडणुकीमध्ये पुढाकार घेतला आणि त्यांच्या कार्यामुळे, त्यांच्या संघटन कौशल्यामुळे आज या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला यश संपादन करण्यामध्ये फार अडचणी आल्या नाहीत, ह्या देखील मला मुद्दामून या ठिकाणी सांगाव्याशा वाटतात.
या निवडणुकीच्या दरम्यान महाविकास आघाडीतील घटक पक्षातील प्रत्येक नेते, प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक बूथवर काम करणारा बूथ प्रमुख आणि पेरीफेरीमध्ये पक्षाचं कार्य करणारी सगळी मंडळी, या सर्वांनी ज्या पद्धतीनं सहकार्य केलं, ज्या पद्धतीनं एवढ्या उन्हाच्या पिरियडमध्ये सुद्धा जे कार्य केलं, त्यांच्या कार्याला या निमित्तानं मी सलाम करतो. कारण त्यांच्या कार्याशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय हा विजय कधीही शक्य नव्हता. सर्वसामान्य जनतेने ज्या पद्धतीनं विश्वास आमच्यामध्ये दाखवला त्या विश्वासाला पात्र राहण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याचं, पुढच्या 5 वर्षामध्ये न्याय देण्याचं त्यांच्या प्रश्नाला मी प्रामाणिकच मी या सगळ्यांचा ऋणी आहे. भविष्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. आपण सर्वजण याच मागच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सहकार्य माझ्या प्रती ठेवलं त्याच पद्धतीचं सहकार्य भविष्यामध्ये आपण मला द्याल अशी विनंती या निमित्तानं मी करू इच्छितो. आपल्या.